दादांनी मारली बाजी. हातकणंगलेत धैर्यशील मानेंची दुसऱ्यांदा एंट्री. कोल्हापूरच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अखेरच्या टप्प्यात दोघा मातब्बर उमेदवारांना चितपट करीत अखेर धैर्यशील माने दादा यांनी विजयाची बाजी मारली. दादांचा विजय होताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करीत गुलालाची उधळण केली. दादांना अखेरच्या टप्प्यात श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळाल्याची चर्चाही जिल्ह्यात होत आहे. त्याचं कारणच असं आहे की मतमोजणीच्या धाकधुकीमध्ये दादा रुईकर कॉलनीतील श्री स्वामी समर्थ मंदिरात थांबून जपमाळ करीत होते. दुसऱ्यांदा दादांची खासदारपदी निवड झाल्याने युवक वर्गात मोठा उत्साह दिसून येत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने दादा, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आबा आणि स्वाभिमानी पक्षाचे माजी खासदार राजू शेट्टी निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. या तिन्ही मातब्बर उमेदवारांच्यात तिरंगी लढत झाली. मतदारसंघातील वातावरणामध्ये दादा विरोधी आबा अशीच काटेकी लढत होत असलेली दिसून येत होती. मतमोजणीच्या दिवशी मात्र सुरुवातीपासून सत्यजित आबा 4 ते 5 हजाराच्या लीडने आघाडीवर राहिल्याने धैर्यशील मानेंचा पराभव होतो की काय असेच वातावरण तयार झाले होते. या धाकधुकीमध्ये दादांनी थेट रुईकर कॉलनीतील स्वामी समर्थ मंदिर गाठले. या ठिकाणी तळ ठोकून मंदिर आवारात चालत नामजपाला सुरुवात केली आणि बघता बघता निकालाचे चित्रच पालटले. पिछाडीवर असणारे दादांनी आघाडी घेतली आणि आबा मागे पडले. शेवटपर्यंत दादाच आघाडीवर राहिले आणि विजयाची पताका फडकावली. दादांचा विजय होताच कार्यकर्त्यांचा जल्लोष झाला. गुलालाची उधळण करीत शिवसेनेसह दादांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. हातकणंगले मतदारसंघात मतदारांनी दादांना पुन्हा संधी दिली. नक्कीच पुन्हा या मतदारसंघात विकासाची गंगा वाहणार असे चित्र दिसून येते.